नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, धनलक्ष्मी कृषी केंद्र या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी आहे ashok dharme. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कपाशी पिकामधील तणनाशकाबद्दल. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन ऑन करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी युट्यूबला अपलोड करेल ते डायरेक्ट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे कळतील. या चॅनलला जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, लाईक करा, जमलं ते कधी कॉमेंट करा. शेतकरी मित्रांनो, हे आहे कापूस पिकामधील तणनाशक. हे आहे गोदरेज कंपनीचं hitweed max, हे आहे बायर कंपनीचं घासा. याच्यामध्ये दोन कंटेंट आहेत मित्रांनो. याच्यामध्ये आहे पहिला कंटेंट पायरिथोबॅक सोडियम 6% व क्विझोलोफॉप इथाईल 4%. ह्याच्यात पण सेम कंटेंट आहेत. हे दोन्ही प्रोडक्ट सेम आहेत, फक्त कंपनी वेगळी आहे. हे आपण कापूस पिकामध्ये सर्व प्रकारच्या तणांसाठी याचा वापर करू शकतो. एकदल व द्विदल दोन्ही तणांसाठी याचा आपण वापर करू शकतो. याचं प्रमाण 15 लिटर पंपाला 50 ml hitweed max किंवा घासा ह्या दोन्हीपैकी कुठलंही आपण यूज करू शकता. असे मार्केटमध्ये भरपूर कंपनीचे आहेत, पण हे दोन्हीही एक नामांकित कंपनीचे प्रचलित ब्रँड आहेत, म्हणून ह्या दोन्हीची मी निवड केली आहे. हे आपण कपाशीमध्ये वापरू शकता. कपाशीचा लागवड केल्यापासून 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान नंतर आपण याचा वापर करू शकता. त्या दरम्यान तुमचे तण 2 ते 3 पानावर असणे गरजेचं आहे. जमिनीमध्ये चांगली ओल असणं आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, जर तणाची हाईट जास्त असेल किंवा गवतवर्गीय तण जास्त असतील तर त्याच्यासोबत आपण बायर कंपनीचं whip super 15 litre पंपाला 20 ते 25 ml वापरू शकतो. किंवा हे जर अवेलेबल नसेल मार्केटमध्ये तर अदामा कंपनीचं agil नावाचं गवतवर्गीय तणासाठी आहे, हेही आपण 20 ते 25 ml पर पंपाला या दोन्ही सोबत वापरू शकता. जर तण जास्त असेल किंवा गवतवर्गीय तण जास्त असतील, हराळ वगैरे, तरच याचा वापर करायचा, अन्यथा वापर करण्याची गरज नाही. हे एकटं वापरलं तरी चालतंय, या दोन्हीपैकी कुठलंही एक जरी वापरलं तरी चालतंय. जर तणाची हाईट जास्त असेल, तण भरपूर असेल, गवतवर्गीय तण जास्त असेल तर ह्या दोन्हीपैकी एक वापरू शकता, अन्यथा याची आवश्यकता पडणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक तणनाशकासोबत कीटकनाशकासोबत कंपनी लेबल क्लेम देत असते. त्याचा लेबल क्लेम आपण वाचणं गरजेचं आहे. लेबल क्लेम वाचूनच प्रत्येक तणनाशक, कीटकनाशक, बुरशीनाशक वापरले पाहिजेत. प्रत्येक कीटकनाशक, तणनाशक फवारताना स्वतः आपण काळजी घेतली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर एखादी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.